मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Yogesh Bhavsarr. मित्रांनो, आज तुम्हाला मी फिश टँकमध्ये कशी सजावट करायची त्याबद्दल मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघा. साईज आहे 4 फूट साईज आहे, रुंदीला तो आहे 8 इंच, लांबीला आहे तो 2 फूट हाईट आहे त्याची. मित्रांनो, आता जे आपल्याला जर फिश टँकमध्ये टाकायचं आहे, पहिले लॉन टाकायची आपल्याला. ही लॉन आहे, त्याला लॉन म्हणतात. त्याच्यावरतून आपल्याला हे स्टोन टाकायचे आहे. स्टोन नंतर आपल्याला हे आतमध्ये टॉईज बसवायच्या मध्ये राहणार आहे त्याच्या शेजारी. नंतर आपल्याला हे दोन झाडं आपल्याला आतमध्ये बसवायचे आहे. हे बघ हे झाडं. नंतर आपल्याला हीटर पण फिट करायचं आहे, कारण थंडीचे दिवस चालू आहे, त्यामुळे हीटरची गरज आहे. हे पाणी स्वच्छ करण्यासाठी आपल्याला फिल्टर बसवायचं आहे. जाळी मासे काढण्यासाठी आपल्याला जाळी वापरायची आहे. आणि ऑक्सिजनसाठी आपल्याला हे ऑक्सिजन मशीन आहे, त्याला आपल्याला एक पाईप लागणार आहे. आणि हे ऑक्सिजन मशीन आहे, हे पण ऑक्सिजन मशीन आपण सायलेंट बसवणार आहे, कारण दुसरे जे मशीन असतात ते आवाज करतात, पण हे सायलेंट मशीन आहे, हे आवाज. सजावट करूया फिश टँकची सजावट, आतील सजावट करण्यासाठी. मित्रांनो, आपण आता हे लॉन आहे ना बेसला वापरणार आहे. आता बघा मित्रांनो, आता मी ही लॉन आहे ना याच्यात फिट केलेली आहे. ह्या फिश टँकमध्ये मी फिट केलेली, बघा फिट करणार आहे हा, बघून घ्या. अशा पद्धतीने आपण हा पाईप फिट केलेला आहे, बघून घ्या आता तुम्ही. परत आपल्याला ही लॉन आहे ना पूर्ण झाकून टाकायची परत. हे बघा, ही अशी लॉन झाकली गेली आहे ना, बघून घ्या. हे बघा, अशी झाकली गेली. आता आपण हा शोपीस घेतलेला आहे, बघून घ्या, तो इथे फिट करतो आपण आता. टायटॅनिक फिट करणार आहोत त्यात. याच्यातनं बबल येणार आहेत बाहेर, खूप छान दिसतात ते झाडं. ते झाडं फिट करणार आहोत, हे बघून घ्या झाडं. आता आपण हे स्टोन एक टाकणार आहे, जे हे लॉनमध्ये टाकल्यानंतर हे लॉनच्या वरती नाही येणार आहे स्टोन, बघून घ्या. नंतर जर आपण हे स्टोन नाही टाकले ना तर आपल्या ही लॉन वरती येईल, आणि ती येऊ नये म्हणून आपण हे टाकतोय, बघून घ्या. हे फिल्टर आपण आतमध्ये फिट करणार आहोत, बघा कसं फिट करायचं ते पण बघून घ्या.
हा पाईप आहे ना नेहमी वरती ठेवायचा. हा पाईप याला जॉईंट करायचा आणि हा पाईप वरती ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला फिल्टर चालू आहे की नाही हे कळेल तुम्हाला. आणि हा पाईप जो आहे ना या वायरला गुंडाळून घ्यायचा, जेणेकरून ते ऑक्सिजन चालू आहे की नाही तुम्हाला दिसेल. हे हीटर आहे टेम्परेचर चेक करण्यासाठी. याचं टेम्परेचर आहे ना तुम्ही 28 डिग्रीपर्यंत ठेवायचं, जास्त ठेवू नये. हीटर कसं फिट करायचं ते बघून घ्या. मी टेम्परेचर आहे ना 28वरती आणलेलं आहे. हे बघून घ्या, इथं 28वरती आणलेलं आहे. आता ते हे दोन सकर आहेत बघा, हे ग्लास सकर म्हणतात त्याला. हे ग्लास सकर नाही ना, हे असं फिट करून घ्यायचं. बघा मी फिट केलं. आणि जी वायर आहे ना बाहेर ठेवायची आहे, हे बघून घ्या, वायर बाहेर ठेवलेली जी कशी सुंदर.
हे बोल परत.
हे सायलेंट मशीन आहे हे बघा. आणि आता या पाईपाला आपल्याला जॉईन करायचं इथं, अशा पद्धतीने हे आपल्याला जॉईन करायचं आहे, बघून घ्या. आणि हे बाहेर ठेवायचं आहे, नाही तर कोणी कोणी आतमध्ये ठेवतं, हे मध्ये ठेवायचं नाही. हे आपल्या फिश टँकच्या त्यांच्या ज्यांना आपण हा फिश टँक देणार आहे त्यांच्या घरी गेल्यावर आपल्याला द्यायचं आहे त्यांना मटेरियल. टँक किती सुंदर दिसतो आहे. आणि आता पूर्ण भरल्यानंतर यात मासे सोडल्यानंतर अति सुंदर दिसणार. याच्यात लाईट वगैरे सगळं. हा फिश टँक आवडला असेल तर तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट नका असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबचे बटन. नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.